नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत सोमाटणे फाटा इथं आणि ही माझी आई, ही पुतणी अन्वी. तर आज अंगारिका चतुर्थी, त्यानिमित्ताने आम्ही सोमाटणा फाट्यावरचा जो बिर्ला गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर आम्ही तिघंच आलेलो आहोत. अन्वीचा पहिला सोमाटणे फाट्यावरचा जो बिर्ला गणपती आहे पहिलं दर्शन आणि आईचं पण. तर चला पाहूया सोमाटणा फाट्यावरचं जो बिर्ला गणपती मंदिर आहे कसं आहे. तर चला, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कुठं घ्यायची पिशवी? कुठं जायचंय? कुठं जायचंय?
बाप्पाला जायचं म्हणा.
चल चला चला चला, उघडे दरवाजा, चला. उघडत आहे का दरवाजा? हा उघडा, चला. मागवट चला. चला, बाय करा ना.
बाय केला, बाय बाय. हो दे.
हा चला चला.
चला
हा येऊ? बर थांब थांब, मला येऊ दे. काय पिशी घेतली? हा काय त्यात? काय त्यात? काय पिशीत? बर चला चला चला. हा चला.
मला दोन्ही हात वर करून ते करायचा.
हा चला. उतरा येत आहे का? चला.
आपल्याला
कुठं आली पिल्या? कुठं आलीस?
बाप्पाला.
कुठं आली तू?
आली म्हणा.
चल चल एकटी चल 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 एकटी चल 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 एकटी चल. <laughs> चला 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 चला.
तर मित्रांनो, वरती बिर्ला गणपतीचं मंदिर आहे. वरती सिमेंटापासून बनवलेली गणपतीची मूर्ती आहे. आणि इकडं सोमाटणे गाव आहे. इकडं जर पाहिलं तुम्ही सोमाटणे गाव आहे आणि इकडं तळेगाव, या साईडला तळेगाव, इकडं पुणे शहर मित्रांनो. आणि आता आपण वरती पायऱ्या चढून मस्त जाणार आहोत बिर्ला गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आजी नात्या मस्त चालत आहेत. अवनीचा हा पहिला प्रवास आहे. अन्वीचा बड्डे होता, त्यानिमित्ताने आम्ही आलो होतो इथं सोमाटणे फाट्याला पुण्याला. आमचे बंधू राहते त्यांच्यापाशी. तर आज अंगारिका चतुर्थी योगायोग आणि आम्ही चाललेलो. चला पाहूया. फार छान मूर्ती आहे बिर्ला गणपतीची. चला, बऱ्याच लोकांनी पाहितलेली. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. काय रे पिल्या, काय पिल्या, काय कुठं जायचं आहे, कुठं जायचं आहे?
काकाला म्हणा चला काका.
काय करते पिल्या, काय करते? हा, मजा येते तुला?
ये.
मजा येते का?
मजा येते.
हा येते का?
मजा येते. बुजव बुजव. काकाला म्हणा चला काका.
कंटाळा नाही आला तुला? कंटाळा नाही आला?
नाही.
कंटाळा नाही आला?
नाही.
कुठं जायचं? कुठं वरती देवबाप्पाला.
बुजव देव बाप्पाला.
कसा जय करशील? जय कसा करशील सांग.
सांग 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 कसं जय करायचं असं.
नाही सांगणार तू?
इकडे बघ, इकडे बघ, असं कर ना. मी ना काका
कसा? तुला नाही नेणार मग.
जय कसं करायचं सांग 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 लवकर. हा कर काका, काका दाखव ना.
कुठं करायचा जय? वरती जायचंय. चला चला, एकटी जा तू. तू जा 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 जा, तू जा जा, तू जा जा जा. माकड कुठलं? माकडच आहेस तू. माकड आहेस का? हा कोण आहे? कसं चलतंय माकड? कंटाळा येत नाही तुला पिल्या? कंटाळा कंटाळा नाही येत?
नाही नाही.
<laughs> बास बास, बसा थोडं, बसा आता, बसा. तर मित्रांनो, फायनली आम्ही अर्ध्यामध्ये आलेलो आहोत. पहा हे लोकेशन पहा तुम्ही. स्वतः पिटकुलं चलतंय वर बघा. चल पिटकुल्या, चल चल पिल्या, चल. बघा पिलं कसं चलतंय. चला चला. एकटीने पायऱ्या जवळपास पूर्ण अशा चढलेल्या आहेत. मला घाम आलाय चढू चढू, पण तिला काहीच कंटाळा नाही, उत्साह आहे.
घे पाणी घे. कुठे आहे पाणी? घे घे, तुला घेता येतं तर घे घे. कसं घेते घे घे. घेता येतं आहे का? घेता येतं आहे का? घेता येतं आहे का? हात पुरतोय का? आपली बॉटल आणली ना, बॉटलमधलं घे घे, बॉटलमधलं बॉटल घे.
हे धर तुला.
बॉटलमध्ये आहे ना. हे प्यायचं आहे ते नसते पेत, बॉटलमधलं प्यायचं ते आजीला प्यायचं आहे. आजीला दे. हा आजीला देते ना, तर आजीला दे. दोन्ही हातात पकड, दोन्ही हातात. आजीला दे, आजीला. तू पिऊ नका.
मला मला
दे दे आजीला दे. थकली आजी. पिलुंड पी म्हणा आजीला.
येऊ का? पी येऊ.
मस्त आईला पाणी दिलंय. पिलुंड्या कुठे देव बाप्पा? हे वरती. जायचं चला.
गणपती नाही
नाही का बास बास ना ग, तुला घेतो ना मी, तू नको पायऱ्या चढू.
नाही बाई, मला चलायच्या बाहेर जायचं.
कर देव बाप्पा कर.
इथून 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 हा असं असं इथे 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 काकाकडे बघ.
तिथं एक देव बाप्पा आहे. करा.
हा, करा देव पप्पा.
जा पुढं जा, पुढं जा, अजून पुढं जा. करा देव बाप्पा.
काकाकडे बघ.
चला तिकून चला, चला आजीसोबत तिकून चला, तिकून चला, तिकून चला.
काकाला लवकर मार, काकाला लवकर.
केवढा आहे देव बाप्पा? हां पिलुंड्या केवढा देव बाप्पा?
इथे या पाय, इथे या पाय पडा.
तुझ्या एवढा आहे का? तुझ्या एवढा आहे का देव बाप्पा? केवढा देव बाप्पा?
पडा.
ते देव दिसतंय.
दिसतंय का देव बाप्पा? कुठे आहे देव बाप्पा? दिसतंय का?
दिसतंय. इथं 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 जे करायला इथं इथं.
जय बाप्पा, खुशाल ठेव म्हणाव.
जय बाप्पा, जय बाप्पा, मोठ्यानं म्हणा जय बाप्पा. चाल तू म्हणा. करा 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 जय बाप्पा.
काय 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 ते?
हे देव बाप्पाचे म्हणा.
काय दिसतंय? काय दिसतंय तिथून? का दीदी दिसते?
दीदी दिसती.
कुठे दीदी?
<laughs> ती दिसती.
कुठे दिसते का दीदी?
ती काय तिथं दीदी.
होय दीदी आहे? कुठे आहे दीदी? कुठे दीदी? मला दिसा ना.
आता इकडे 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 बघ. असे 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 गोल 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 फिरा असे गोल गोल गोल.
बघ आजी कशी करते. बघ आजी कशी करते. फिर तसं फिर. <laughs> तसं काय?
असे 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 देव बाप्पाला पाय पड.
हात जोडून, हात जोडून, हात जोडून
असे इकडे बघ असे असे असे.
फिरा.
फिरा फिरा गोल गोल फिरा. गोल गोल फिरा ते. I, I.
चला बास. आता येडा मारा एक. चला येडा मारा, येडा मारा हा देव बाप्पाला. देव बाप्पा बघत बघत
यो बाप्पा, यो बाप्पा, यो बाप्पा, हा. यो बाप्पा, हा. यो बाप्पा, यो बाप्पा. कसं इकडं हे इकडं बघ ना कसं आहे. Garden garden garden
बसायचं तुला गार्डनमध्ये? गार्डनमध्ये बसायचं?
garden garden. इथं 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 इथे आपलं घर दिसतं का इथं?
काय बघत पिल्या?
गार्डन
काय बघत गार्डन?
गार्डन गार गार
बसायचं का तुला तिथं?
गार गार.
हा
गार गार.
उघडत नाही? उघडी होती गेट, उघडे बरं.
नाही नाही उघडत म्हणा.
उघडत आहे का? उघडत आहे का? हा उघडत आहे? हा उघडत आहे का?
उघड उघड उघड.
कुलूप लावलंय? कुलूप लावलं त्याला? चावी आहे का तुझ्याकडं? कसं जायचं मग?
नाही म्हणा.
कसं जायचं? जायचं का आता? कसं जायचं?
इथून जायचं म्हणा, इथून
कसं जायचं? कसं जायचं? हा
इथून जायचं, इथून जायचं म्हणा.
चला चला आपलं तिकडे समोर बसू. हा चला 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 आजीसोबत चला.
चल चल बसा.
ते नाही उघडत. जा. झालं देव बाप्पा, झालं देव बाप्पा,
झालं म्हणा, झालं देव बाप्पा झालं. देव जार देव जार.
जा मी येतो. चला बसा आजी बशी बसा, इथेच बसा. हा ते बघ बाळ आलं दुसरं एक, ते बाळ आलंय.
किती बा छान. इथे बस, इथं इथं पिल्लू इथं.
बस बस बसा. हा
हा इथे बस, इथे. हा इथे बस. चल चल लवकर.
बसा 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 बसा.
अगं दुसरं बाळ आलं, अजून एक बाळ आलं, अजून एक बाळ आलं. बसा बसा इथं.
तर मित्रांनो आमचं फायनली दर्शन झालेलं आहे आणि इथं गणपतीचं मूर्ती पहा तुम्हाला दिसतीये. तर दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मस्त इथं आराम करतो, बसलो. आणि हा मंदिर परिसर तुम्ही पहा, मंदिर परिसर. पिल्या झालं देवबाप्पा दर्शन झालं?
झालं मग, झालं मस्त.
काय अडत आहे रे? काव काव काय अडत आहे?
काव काव
कुठे काव काव? कुठे कुठे काव?
ही इकडं म्हणा,
तू सापडा ना, सापडा ना का? कुठे देवबाप्पा? देवबाप्पा कुठे?
म्हणा.
झालं का दर्शन? जायचं का आता? हां भूक लागली का? बिस्किट खायचं का? बिस्किट खायचं का? कुठे पिशी? घे बिस्किट
द्यायचं का तुला?
खा,
द्यायचं
बिस्किट खा, खा बिस्किट आता.
काय खाती?
बिस्किट.
पडू दी.
ओढून देते.
मला दे ना, मला दे ना, मला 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 दे ना, मला दे.
ते म्हण ना.
हा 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 हा.
काकाला घाल, काकाला घाल.
मला नाही देणार?
अशी घाल ना काका, अशी घाल ना काकाला अशी.
मग तुला नेणार नाही फिरायला. दे मला.
धरा मग, धरा मग, धरा मग, धरा मग ना, असं धरा मग.
हां दे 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 मला. मला नाही देणार अयो.
मग खाऊ. घाल, घाल.
हां मला दे, मला दे, मला दे ना तर.
काकाला घाल ना, काकाला घाल ना. आयो, खा म्हणा, ते म्हणा, खा सगळं खा. काकाला म्हणा हे सगळं खा. हा, आणि धर अजून, अजून धर, अजून धर.
आजीला दे आता, आजीला, आजीला, आजीला खाऊ का?
असं जे करायचं आहे तिकडे नाही आता पिलू, पिलू इकडे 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 या आता इकडे.
चल पिले, वापस या, वापस या. नंतर जायचंय, नंतर नंतर जायचं. इकडे चल, चल वापस या.
चल.
चलायचं पिल्या, चलायचं, चलायचं.
हो जाऊ.
झालं का देव बाप्पा? इकडे बघ, देव बाप्पा झालं का?
झाला म्हणा,
झालं देव बाप्पा. आजीला धरून हाताला, आजीच्या हाताला धर. हा चला, देव बाप्पा झाला का? झाला का देव बाप्पा?
झाला मग.
देवबाप्पाला बाय कर ना, देवबाप्पाला बाय, देवबाप्पाला बाय कर, देवबाप्पाला बाय म्हणाव.
बाय बाय.
चला चला चला, चपला घ्या आता, चला
चला आपले चपला बुट, चपला बुट घ्यायचे. चला आहे म्हणा,
चला आता, चला चला आता घरी, घरी चला.
चला घरी म्हण, म्हण, चला घरी, चला घरी.
बाय म्हणा, बाय म्हणा एकदा. टाटा कर, प दे एकदा.
<laughs> देव बाप्पाला दे.
कोणाला दे बाप्पाला दे, प दे बरं, दे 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 बाप्पाला.
<laughs>
चाल. हा चालायचं, जायचं
चलायचं.
कुठं जायचं?
हा.
मी जे करते आता.
मी चाललो देव बाप्पाला वापस.
मी जे करते आता.
मी चाललो, मी चाललो वापस. मी चाललो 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 मी. तुझा आजी सोबत घरी जा.
नाही नाही, ताटून म्हणते.
बरं नाही नाही, चल चल, मला यायचंय, मला यायचंय, चल, मला यायचंय, मला यायचंय, चल चल चला, मला यायचंय, मला यायचंय.
फोटो काढाय. फोटो काढाय म्हणून काका, काका फोटो काढाय म्हणून.
<laughs> हा, अयो पडलं होतं. इकडं बघ,
होय.
पडलं.